Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. विधानसभा निवडणुकीसाठी अद्याप कुठल्याच पक्षाने उमेदवार जाहीर केले नसले तरी जळगाव ग्रामीण मतदारसंघात मात्र मंत्री गुलाबराव पाटील आणि माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्यात लढत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या दोघा नेत्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यासही सुरुवात केली आहे. या दोन गुलाबरावांमधील टक्कर राज्यात चर्चेचा विषय ठरणार असल्याचे चिन्ह आतापासून दिसू लागले आहेत. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून जोरदार पावसाची बरसात सुरू आहे. हवामान विभागाकडून सातारा जिल्ह्यासाठी आज आणि उद्या असे 2 दिवस रेड अलर्ट देण्यात आलाय. त्यानंतर पुढील 2 दिवसांसाठी सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आल्याने सातारा जिल्ह्यासाठी आजपासून पुढील 4 दिवस पावसाचे असणार आहे. दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या 3 दिवसापासून धुवाधार पाऊस कोसळत आहे. शहरात जिल्ह्यामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील नद्यांच्या आणि धरणांच्या पाणी पातळीमध्ये वेगाने वाढ झाल्याने रस्ते वाहतुकीवर विपरीत परिणाम झालेत. शासनाने लाडकी बहीण लाडक्या भावासारखीच मनोज जरांगेंसाठी लाडका आंदोलक नावाची योजना जाहीर करावी असं म्हणत ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. विरोधकांनी देखील ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशी लेखी हमी द्यावी असं आवाहन देखील हाके यांनी दिलंय. दरम्यान आजपासून ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रेला सुरुवात झाली असून यावेळी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी शासनाच्या संरक्षणात खिरापत वाटल्यासारखे कुणबी सर्टिफिकेट वाटले जात असल्याचा आरोप केलाय. सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील वातावरण तापले आहे. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी खासदार शरद पवार यांची भेट घेत सध्या राज्यातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला जात आहे, तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी केली होती. विशेष म्हणजे शरद पवार यांनी देखील या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला होता. त्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांची मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर 15 मिनिटे एकत्रित चर्चा झाली.
केंद्रात NDA सरकार सत्तेवर येताच जनता दल युनायटेडचे नेते बिहारला विशेष राज्याचा दर्जा देण्यासाठी मागणी सातत्याने करत होते. मात्र बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या पक्षाला आज अंतिम उत्तर मिळाले आहे. या उत्तरात बिहारला विशेष राज्याचा दर्जा मिळू शकत नाही असं म्हटलंय. जेडीयूचे खासदार रामप्रीत मंडल यांच्या प्रश्नाला उत्तर देताना पंकजा चौधरी यांनी लेखी उत्तरात बिहारला विशेष राज्याचा दर्जा मिळू शकत नसल्याचं सांगितलंय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची 7 मतं फुटल्याची चर्चा आहे. काही आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं असून या आमदारांवर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच इगतपुरीचे काँग्रेस आमदार हिरामन खोसकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ठाण्यातील आनंदाश्रमात भेट घेतली. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. आता हिरामन खोसकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे तोंड भरून कौतुक केलंय. आरोग्य कर्मचाऱ्यांना पदोन्नत्या देण्यात यावे या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी आज बुलढाणा जिल्हा परिषदेच्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी प्रशासनाचे आरोग्य सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी बुलढाणा जिल्हा परिषदेच्या परिसरात लक्षवेध छत्री धरणे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी 2 वर्षापासून आरोग्य कर्मचाऱ्यांचे पदोन्नती रखडले आहे. प्रशासनाच्या चालढकल कल्पनामुळे ह्या पदांच्या रखडल्याचा आरोप आरोग्य कर्मचाऱ्यांनी केलाय. तसेच 31 जुलैपर्यंत प्रशासनाने समस्यांकडे लक्ष न दिल्यास 1 ऑगस्ट पासून उपोषण करू असा इशारा आरोग्य कर्मचाऱ्यांनी दिलाय. जालन्यात ओबीसी बचाव जन आक्रोश यात्रेचं नागरिकांनी जल्लोषात स्वागत केलं. आजपासून लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वात ओबीसी बचाव जन आक्रोश यात्रेला सुरुवात झाली आहे. जालना जिल्ह्यातल्या डोणगाव, टाका, रामगव्हाण आणि वडीगोद्री या गावात नागरिकांनी या यात्रेचं जल्लोषात स्वागत केलं. तर वडीगोद्री गावात ओबीसी बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. विवाहबाह्य संबंधातून गर्भवती राहिलेल्या प्रेयसीचं गर्भपात करताना मृत्यू झाला. त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावताना प्रेयसीच्या दोन्ही मुलांना इंद्रायणीच्या नदीपात्रात जिवंत फेकून देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुण्याच्या मावळ तालुक्यातून ही धक्कादायक आणि हादरवून सोडणारी घटना समोर आली आहे. ही संतापजनक घटना 9 जुलै रोजी घडली असून या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आलंय. या प्रकरणी प्रियकरास आणि त्याच्या मित्राला तळेगाव MIDC पोलिसांनी बेड्या ठोकल्यात.
मराठा आरक्षणकर्ते मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील भोकर येथे बालाजी कदम हे आजपासून भोकर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.